नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत नगरपालिकेच्या निवडणुका जशा जशा टप्प्यात येऊ लागलेल्या आहेत तसा राजकीय रंग या निवडणुकीला येऊ लागलेला आहे आणि जतचे आमदार असलेले गोपीचंद पडळकर यांच्यासाठी जतची निवडणूक ही लिटमस टेस्ट ठरणार आहे. जत विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदाच आमदार गोपीचंद पडळकर हे सार्वजनिक निवडणुकांना सामोरे जात आहेत. मागच्या महिन्या दोन महिन्यापासून सध्या महाराष्ट्रावर जे सध्या सर्वाधिक चर्चेले जात आहेत तर ते जतचे आमदार गोपीचंद पडळकर आहेत. अशातच राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि त्यांच्यातला जो वाद अतिशय विकोपाला गेलेला आहे, तर या सर्व वादाच्या पार्श्वभूमीवर जत नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सध्या सर्वाधिक चर्चेला जात आहे ती व्यक्ती म्हणजे जतचे कुटुंब प्रमुख आणि माजी सरपंच जत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार. कारण नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही ओपन खुली झाली असल्यामुळं या शर्यतीत आता स्वतः सुरेशराव शिंदे सरकार यांनी उतरण्याची भूमिका घेतलेली आहे आणि प्रत्यक्ष त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी जयंत पाटील हे स्वतः जत तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. उमदी येथील कार्यक्रमामध्ये सर्व जत तालुक्यातली राष्ट्रवादीच्या टीमसोबत जयंत पाटील यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यानंतर जत येथे ते स्वतः आलेले होते आणि जतमध्ये सुरेशराव शिंदे सरकार, मनसूर चाचा खतीब यांच्यासह एक प्रमुख मंडळीच्या सोबत बंद खोलीमध्ये चर्चा पण झालेली आहे. त्यामध्ये जत नगरपालिका त्याचबरोबर येऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर पण सविस्तर चर्चा झाली असल्याची माहिती समोर येत आहे. आणि यानंतर प्रत्यक्ष सुरेशराव शिंदे सरकार यांनी आपल्या स्वतःच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रभाग 10मध्ये प्रवीणदाजी जाधव आणि डॉक्टर शफीक इनामदार यांच्या दोघांच्या घरी स्वतंत्रपणे त्यांनी वेगवेगळ्या बैठका घेतल्या आणि या बैठकीमध्ये जत नगरपालिकेची निवडणूक कशी असेल, नगराध्यक्ष पदाची आपण निवडणूक का लढवत आहोत, आपली भूमिका काय आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांची युती या निवडणुकीमध्ये होणार का, तर याबाबतची भूमिका स्पष्ट केलेली आहे. या बैठकीला अनेक प्रमुख मंडळी उपस्थित होते. त्यामध्ये माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार होते, टिमूबाई येडके, प्रवीणदाजी जाधव, ज्येष्ठ व्यापारी बंदेनवाज पटायत, रशीदभाई पटायत, पिंजारी गुरुजी, राजूभाई इनामदार, डॉक्टर शफीक इनामदार,
मच्छिंद्र अण्णा वाघमोडे,
संतोष देवकर यांच्यासह अनेक प्रमुख मंडळी होती. प्रतापराव शिंदे सर उपस्थित होते. तर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये सुरेश शिंदे सरकार यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
निश्चितपणानं आपण ही निवडणूक अतिशय नेटानं लढवायची.
सरांनी सांगितल्याप्रमाणे माझी इच्छाही नव्हती. आता गुरुजी आयुष्याची संध्याकाळ निवांत राहायचं ही मी ठरवलं होतं. आयुष्यभर धुणं किती धुवायचं म्हणून आम्ही ठरवलं होतं. आमचा चिरंजीव राजकारणात आहे, माप्पाजी असतील, तिमो असतील, इमो असेल, ही सर्व मंडळी दाजी होते, ही सर्व मंडळी राजकारणात आहेत. आम्ही त्यांना आता मार्गदर्शन करायचं. परंतु बऱ्याच मंडळींचा दबाव यायला लागला. यावेळी एक वर्ष तुम्ही उभारायला लागतंय, त्याशिवाय जतची रुळावरनं खाली गेलेली गाडी परत काय रुळावरती येत नाही. आणि म्हणून आम्ही मग निर्णय घेतला. या सर्व मंडळी आमचे बाजीअण्णा असतील, आमचे संतोष देवकर साहेब असतील, आमचे हे असतील, या सर्व नामदेव असतील, या सर्वांनी आग्रह केला की तुम्ही एक वेळेला उभं राहायला पाहिजे. या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आज नगराध्यक्ष पदासाठी उभा राहतो. आणि या भागातलं मग आमचे डॉक्टर इनामदार साहेब असतील, आता एक अर्ध्या तासापूर्वी दाजींच्या तिथं चर्चा झाल्या, त्या बामणेताई असतील, या दोघांचाही विचार या 10 वार्डमधनं करण्याचा मानस आमचा. आणि म्हणून आपण सर्वांनी ही दोन्ही उमेदवार आपले आणि दोन्ही उमेदवार हे प्रचंड मतांना विजय झाले पाहिजेत ही भूमिका सर्वांनी ठेवा. आपल्या घरातला उमेदवार, हे घरातले उमेदवार आहे, ही घरातली माणसं निवडून आली पाहिजेत ही भूमिका आपण सर्वांनी घ्या. दुसरे एक लक्षात ठेवा की आज काँग्रेसचे आमची युतीचं चाललंय, परंतु काँग्रेसची काय माणसं अडपाय मारायला लागली. आमचे जे हक्काचे मतदारसंघ आहे त्यात मुद्दाम खोडसाळपणानं आम्हाला अमुकच सीट द्या, अमुकच सीट द्या. मग असं झालं तर या वार्डात अन्याय केल्यासारखा होईल. म्हणून आमची विनंती आहे की समजा काँग्रेसचं आमचं जमलं, आपल्या सर्वांच्या म्हणण्याने ऐकलं तर आपल्याला युती करायची. त्यांची हट्टवादी भूमिका असली तर आपल्याला शरदचंद्र पवार साहेब पक्षातनं तुतारीच्या चिन्हावरती निवडणूक लढवायची आहे. त्यावेळेला तुमचं सर्वांचं मनोधैर्य पाहिजे, नाहीतर मग तुम्ही काँग्रेसमधनं युती केली नाही, तुम्ही आमच्यातनं युती केली नाही, ही भूमिका तुमची सर्वांची पाहिजे. मी आयुष्यात भाजप आणि शिवसेनेतनं राजकारण कधी केलेलं नाही, करणारही नाही.
मला बऱ्याच जणांनी सांगितलं भाजपमध्ये या, अमुक करतो तमुक करतो. मी म्हटलं भाजप आणि शिवसेना सोडून आम्ही राजकारण करतो. त्यामुळे भाजप सारख्या जातीवादी पक्षात आम्ही कधीही काम करणार नाही, केले नाही. गुरुजी तुम्हाला सर्वांना माहिती. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सर्वांनी एक दिलानं तो तुम्ही जो निर्णय घ्या, काँग्रेस आमचं जमलं तरी आम्ही तुमच्याकडे येऊन सांगणार आहे काँग्रेस आमचं जमलंय, नाही जमलं तरी तुमच्याकडे आम्ही येणार आहे. त्यावेळेला तुम्ही विचार करून हे शरद पवार साहेबांचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि लोक तुम्हाला काहीतरी उलट सुलट सांगतील, असं न करता आपण सर्वांना एकसंघपणानं या जातीवादी शक्तीला कुठेतरी रोखायसाठी आपण या नगरपालिकेत प्रचंड मताने आपली संख्या आली पाहिजे. गेली 30 वर्षे 84 टू 2012 पर्यंत गुरुजी सर नेहमी आपल्या 17 पैकी 16-15 सीटा येत होत्या. एक हाती कारभार अतिशय व्यवस्थितपणानं करता येत होता. 2012ला ज्यावेळी इलेक्शन लागलं त्यावेळी काँग्रेसच्या हट्टीपणामुळे त्यांनाही चिन्ह नाही आणि आम्हालाही चिन्ह नाही, त्यामुळे बिन चिन्हाची नगरपालिका ही पहिली नगरपालिका झाली. त्यावेळी आपणच नगरपालिका जिंकली. दुसऱ्या वेळेला इलेक्शन झालं, आमच्याही सीटा कमी आल्या, काँग्रेसच्या कमी आल्या, काँग्रेसच्या 6 आल्या, आमच्या 6 आल्या आणि त्यामुळं त्रिशंकू नगरपालिका झाली. त्यामुळं या 5 वर्षात कुठल्या पद्धतीचं काम करता आलं नाही, कारण तीन पक्षाचं सरकार असल्यामुळं, नगरपालिका असल्यामुळं आमच्या पार्टीने निर्णय घेतला तरी विरुद्ध पार्टीची माणसं त्या दुसऱ्या पार्टीला मिळून तो निर्णय हाणून पाडत होते. म्हणून या शहराचा विकास खुंटलेला आहे. आणि जत नगरपालिकेने महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेला हा निधी आमदार फंडात खासदार फंडात हा तोकडा निधी आहे. आमदारांना किती वर्षाला 5 कोटीचा निधी आहे. परंतु या नगरपालिकेनं या महाराष्ट्र शासनाच्या इथं हेडवरती एवढे पैसे आहेत, चांगला नगराध्यक्ष चांगलं बोर्ड आलं तर आपण वर्षाला 1000-2000 कोटीचा निधी आणून आपण विकास करू शकतो. एवढं मोठं नगरपालिकेचं हे बजेट आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, मी सरपंच असताना नगरपालिका झाली पाहिजे ही भूमिका त्यावेळेला मी ठेवली होती आणि त्याप्रमाणे ही नगरपालिका आता 2012ला झालेली आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे की नगरपालिकेची इमारत असेल, लोखंडी पूल असेल, पाडा म्हणालो काय माणसं त्याची मुदत संपला, ब्रिटिश काळात झाला होता. त्या पुलाची उंची जमिनीपासून 4 फूट आहे. मी म्हटलं ते पत्रे काढून, गंजाले पत्रे काढून त्यावर आपण स्लॅब टाकला. आता कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं जैनुद्दीन होते, जैनुद्दीननं ते काम अतिशय चांगलं केलं आहे. आज त्या पुलावरून वाहनही चालू आहे. जत शहराच्या वैभवात भर पडली पाहिजे ही भूमिका आमची कायम आहे. मग बाजारपेठेतलं कॉम्प्लेक्स असेल, इंगोमाच्या दारातलं कॉम्प्लेक्स असेल, परत जतची बेनावची योजना असेल, फिल्टर हाऊस असेल, ही माझ्या कारकिर्दीत आणि आमचे जे ग्रामपंचायतची सत्ता आमच्या ताब्यात होती किंवा नगरपालिकेची पहिले 5 वर्ष सत्ता आमच्या ताब्यात होती, त्या काळात जी कामं झाली, त्यानंतर या 5 वर्षात कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. फक्त आडवाआडवीनी जिरवाजिरवीचं काम विरोधकांनी केलेलं आहे. काही वेळेला आम्ही एकत्र मिळून काम करत असलो तर आमच्या विरोधातली माणसं त्यांना जाऊन मिळत होती. त्यामुळं आप्पाजी जरी आमचे उपनगराध्यक्ष असले तरी त्यांचे टिमो आमचे सदस्य असले तरी त्यांचे हात बांधले जात होते. म्हणून आमची विनंती आहे, या वेळेला जसं सोसायटीला 13-0 आम्ही केलंय त्याप्रमाणे या वेळेला नगरपालिकेला 23-0 करायची भूमिका आमची आहे. आणि या पद्धतीने आपण सर्वच्या सर्व वार्डात काम करायचं आणि सर्वांनी मिळून आमच्या घरचे उमेदवार आहेत, त्या त्या वार्डातले उमेदवार प्रचंड मताने निवडून आले पाहिजे. आणि मी तुम्हाला ग्वाही देतो, या शहराचा कायापालट बदलल्याशिवाय मी राहणार नाही. आमच्या विरोधकांना विनंती आहे, माझ्या राजकारणातली या कारकिर्दीत आतापर्यंत एखाद्या माणसाने जरी कोणी आमच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप लावला तर आम्ही राजकारणाची निवडणुकी लढणार नाही. आम्ही जनतेची कामं झाली पाहिजे, जनतेला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आमची आहे. आज ही नगरपालिकेची 78 कोटीची जी इमारत आहे, मग आमचे उपनगराध्यक्ष आप्पासाहेब असतील, टिमो असेल, दाजी असतील, या सर्व मंडळींनी आग्रह करून हा नगरपालिकेच्या इमारतीचा प्रस्ताव 2016ला पाठवला होता आणि तो परवा आता मंजूर झालेला आहे. काय मंडळी मी टेरा बनवलेला आम्हीच मंजूर करून आणलो. अरे अजून तुझी इलेक्शन झालं होतं आमदारकीचं, तू कुठनं आणतोस मंजूर करून? त्याच पद्धतीचं काम या सदस्यांनी केलेलं आहे. निश्चितपणानं या शहराला न्याय देण्याचं काम आपण करूया, परंतु काम करत असताना मेजॉरिटी असणं हे महत्वाचं आहे. नुसता सुरेश शिंदे नगरात येऊन काय तिथं चालणार नाही, खालचं बोर्ड निवडून यायला पाहिजे, तर एखादी सत्ता आपल्याला आली तरच अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे. आणि माझ्या आयुष्याची ही नगरपालिकेची शेवटची निवडणूक, मी यापुढे नगरपालिकेत कधी मी उभा राहणार नाही किंवा काही करणार, याच वेळा माझी इच्छा नसताना या सर्व मंडळींच्या आग्रहास्तव ही जतची जी बकाल अवस्था झालेली आहे, जतमध्ये जी गुंडगिरी दडपशाही वाढलेली आहे ती कुठंतरी थांबवायची आणि मोडून काढायची भूमिका माझ्या कारकिर्दीत सर, गुरुजी सर, मी नगरपालिकेचा ग्रामपंचायतचा सरपंच असेल, मार्केट कमिटीचा सभापती म्हणून मी 4-4.5 वर्षे काम केलंय, 13 वर्षे त्या बोर्डात काम केलंय. एखाद्या व्यापाऱ्याने जरी सांगितले की सुरेश यांनी आम्हाला हॅरेसमेंट केले, की कधी आमच्या हातून होणार नाही. आम्ही वर्गणी मागायला कधी कुणाच्या दारात गेलो नाही. मी सरपंच असताना कधी वर्गणी कुणाला मागून दिलं नाही, मागितले नाही. मी मार्केट कमिटीत असतानाही वर्गणदारांना मी मार्केट कमिटीच्या गेटच्या आत येऊन देत नव्हतो. काही लोकांनी मदन मोहनच्या तक्रार केल्या, सभापती आम्हाला मार्केट कमिटीच्या गेटच्या आत वर्गणी मागायला येऊन देत नाही. अहो आज का दिवस राहिला 2-5% व्यापारी मंडळी धंदा करतायत. तुम्ही 25,000 द्या, 20,000 द्या, 10,000 द्या, कुठला आणून द्यायचे? ही प्रथा चालणार नाही. मी भाऊंना सांगितले, भाऊने ते मान्य केलं. भाऊ अतिशय हुशार होते मदन भाऊ, त्यांनी सांगितलं सभापती माझा ऐकणं तुझी मेजॉरिटी आहे, त्यामुळे मी काय त्याला सांगू शकत नाही. लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, व्यापाऱ्यांना त्रास झाला नाही पाहिजे. ही भूमिका गेल्या 30-40 वर्षाच्या राजकारणात मी ठेवलेली आहे. 1992 टू 1997 पर्यंत मी 5 वर्ष सरपंच होतो. 97 पासून आज 2025 मध्ये जवळजवळ 28 वर्ष माझा आणि शहराचा काही संबंध नाही, डायरेक्ट माझा काही संबंध नाही. परंतु सरांनी सांगितल्याप्रमाणे आजही माणसं आमच्याकडे येतात. लोक काय अडचणी सांगतात, ग्रामपंचायतीमध्ये असं माझं काम झालं नाही, अमक्या क्लार्कने केलं नाही, नगरपालिकेत काम झालं नाही. त्या वेळेला मी त्यांना फोन करून त्या संबंधित अधिकारी असू दे, क्लार्क असू, त्यांना सांगतो काम कर, बाकी सांगू नको. तो माणूस परत हेलपाटा मारला आणि माझ्यावर परत तुझ्यावर तक्रार घेऊन आला तर मला वेगळा तुझ्या बाबतीत विचार करावा लागेल. लोकांची कामं झाली पाहिजेत ही भूमिका आमची आहे आणि ती आयुष्यभर आम्ही शेवटपर्यंत ठेवणार आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की आज डॉक्टर इनामदार असतील, दाजींनी सुचवलंय, संजयनी सुचवलंय, चव्हाणनी सुचवलंय, त्या आमच्या त्या यांनी बामणीने सुचवलंय, आमच्या खामकर मामांनी सुचवलंय, त्यांच्यावर मी जबाबदारी टाकलेली आहे. बामणे ताईंना तुम्ही उमेदवारी देणार असेल तर माझं दुमत असेल कारण नाही, परंतु या दोन्ही सीटा प्रचंड मताने विन झाल्या पाहिजेत ही माझी भूमिका आहे. अजून नगरपालिकेचे इलेक्शन जाहीर झालं नसल्यामुळं काँग्रेसचं आमचं कुठं जमतंय का जमत नाही अजून ते बघायचं आहे. काँग्रेसची भूमिका काय आहे काँग्रेसमध्ये काय अर्धा माणसं आहेत, मुद्दाम खोडा घालून टाकायचा, आम्ही एकत्र यावं असं त्यांनाही वाटत नाही. काय मंडळींना माझी आणि विक्रम दादा परवा झाल्या चर्चा, अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा झाल्या. अनेक एक वेळा आम्ही फायनल चर्चा करणार आहे आणि त्यातनं काय निर्णय घ्यायचा तो आम्ही दोघांनी मिळून ठरवणार आहे. आम्ही ज्यांना ज्यांना आता शब्द दिलाय ती माणसं 100% या पॅनलमध्ये राहिलीच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. एकदा शब्द दिल्यानंतर आयुष्यात आम्ही शब्द कधी फिरवणार नाही आणि फिरवणार नाही. आणि म्हणून आमची विनंती आहे, जमलं तरी अतिशय चांगलंच आहे, नाही जमलं तरी तुम्ही देखील कोणी अमुक पक्ष पाहिजे तमुक पक्ष पाहिजे हा हट्ट न करता आपण शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात तुतारी या चिन्हावरती आपण इलेक्शन लढवणार आहे. त्या तुतारीच्या चिन्हाच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने सगळ्यांना उभं राहावं, ही माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे. इथं संयोजकांनी आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली.